हेरले येथे पीरपंजे भेटीचा सोहळा उत्साहात, भावपूर्ण वातावरणात ताबूत विसर्जन. हेरले तालुका हातकणंगले येथे अबिराची उधळण, पारंपरिक वाद्य, पीरपंजांच्या नावांचा अखंड जयघोष करत पीरपंजे भेटीसाठी निघालेल्या भव्य मिरवणूक अशा उत्साही वातावरणात मोहरम सण साजरा झाला.
मंगळवारी दिवसभर आबालवृद्ध महिला भाविकांनी पीर पंजांच्या दर्शनासाठी गावात गर्दी केली होती. बुधवारी भावपूर्ण वातावरणात ताबूत विसर्जनानं मोहरमची सांगता करण्यात आली. गावातील मुख्य चौकात दर्गाह परिसरात खाई फोडण्याचा विधी झाला. तत्पूर्वी पीर पंजे भेटीचा सोहळा झाला. सायंकाळनंतर पावसानं उघडीप दिल्यामुळे पंजे भेटीच्या मिरवणुकीचा उत्साह द्विगुणित झाला होता. बुधवारी अबीर बुक्क्याच्या उधळणीसह ताबूत विसर्जनानं मोहरमची सांगता करण्यात आली. मिरवणूक मार्गावर महिला व आबालवृद्ध नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
हेरले येथे गेली पन्नास वर्षे झाले मोहरमचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. येथे सर्व धर्माचे, सर्व जातीचे लोक एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करीत आहे.
महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, हेरले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.